नमस्कार शेतकरी बंधूंनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयातून सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्यापोटी 9326 लाख शेतकऱ्यांना याचा लाभ देण्यात जाणार आहे अशी माहिती समोर आलेली होती. पण या योजनेसाठी आता रक्कम शेतकऱ्याच्या आधार DBT संलग्न बँक खात्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कालच सांगितले होते की नमोचा सहावा हप्ता लवकरच वितरित केला जाईल, पण मात्र काहीच मोजक्या शेतकऱ्यांना तो जमा झाला असल्याने इतर शेतकरी आता हे अस्वस्थ झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हप्ता मिळालेला नसेल तर अजिबात घाबरून जाऊ नका, कारण एक बातमी विशेष आलेली आहे म्हणजे यामुळे की शेतकरी बांधवांनो, कृषी विभागाने स्पष्ट आता सांगितलेले आहे की 29 ते 31 मार्चपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर नमोचा हप्ता हा जमा केला जाईल. पण ज्या शेतकऱ्यांना नमोचा सहावा हप्ता सध्या जमा झालेला नाही त्यांनी आज आणि उद्या दुपारपर्यंत वाट पाहायची आहे. पण तुम्हाला जर PM तुम्ही जर किसानचा 19वा हप्ता तुम्हाला जर पडलेला असेल तरच नमोचा सहावा हप्ता तुम्हाला 100%च पडणार आहे. यामुळे अजिबात शेतकरी बांधवांनी काळजी करू नये. उद्या दुपारनंतर नक्कीच हप्ता आपल्या खात्यावर येईल. तर मित्रांनो, असेच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.